दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे तपास पथकातील रेकॉर्डवरील आरोपी व सदर बाजार पोलीस ठाणे सोलापूर शहरकडील हिस्ट्रीशीटर नामे बाबूलाल श्यामलाल कुकरेजा, वय वर्षे बहात्तर, राहता चिप्पाचाळ, भैया चौक, सोलापूर यास ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कौशल्यपूर्वक तपास केला असता आरोपी नामे बाबूलाल श्यामलाल कुकरेजा याने सोलापूर शहरातील खालील गुन्ह्यातील सायकली चोरी केल्याचे कबुली दिले आहे. वरीलप्रमाणे बारा दखलपात्र गुन्हे व दोन अदखलपात्र गुन्हे असे एकूण चौदा गुन्हे उघडकीस आले असून सर्व चौदा सायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे सोलापूर शहर, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, उमेश पवार, चालक बाळासाहेब काळे यांनी केली आहे.